नमस्कार, Lata's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिरची पावडर. त्यासाठी लागणारे साहित्य आहे बेडगी मिरची पाचशे ग्रॅम. अशा प्रकारे मिरची एक दिवस उन्हामध्ये सुकवून घेतली आहे, ती आपण कलरसाठी वापरतो. पाचशे ग्राम लवंगी मिरची, ती छोट्या आकाराची असते, ती तिखटासाठी वापरली जाते. ही आहे शंकेश्वरी मिरची, ती आपण मिरची पावडरला टेस्ट येण्यासाठी वापरतो. आता आपण ह्या तिन्ही प्रकारच्या मिरच्या आणि दहा ग्राम खडा मीठ एकत्र करून मिरची कांडप केंद्रामधून दळून आणणार आहोत. या सर्व मिरच्या एक दिवस कडक उन्हामध्ये सुकवून घेतल्या आहेत. अशा प्रकारे मिरची कांडप केंद्रामधून आपण मिरची पावडर करून आणली आहे. एवढ्या मिरच्यांमधून एक किलो चारशे ग्रॅम आपली मिरची पावडर तयार झाली आहे. अशा प्रकारे आपल्या मिरचीला लालसर कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये एकशे ऐंशी ग्रॅम गरम करून थंड केलेले सनफ्लॉवर ऑइल टाकणार आहोत. थोडं थोडं करून तेल टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल गरम करून थंड करूनच वापरायचं आहे. अशा प्रकारे मिरचीमध्ये पूर्णपणे तेल घालून हाताने सर्व मिरची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. मिरचीला तेल लावून घेतल्यामुळे मिरची पावडरला मार्केटसारखा कलर येतो. मिरची पावडरला तेल लावून झाल्यानंतर मिरची पावडर चाळणीने चाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे मिरची पावडरला तेल लावून चाळून घेतल्यामुळे आपली मिरची पावडर अगदी मार्केटसारखी तयार होते आणि खूप सुंदर कलर येतो. तुम्ही बघू शकता अगोदरचा मिरची पावडरचा कलर आणि तेल लावून चाळून घेतल्यानंतरचा मिरची पावडरचा कलर दोघांमध्ये खूप फरक आहे. आता आपण मिरची पावडरला स्वच्छ करून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. अशा प्रकारे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवल्यामुळे आपली मिरची पावडर वर्षभर टिकून राहते आणि खराब होत नाही. तेव्हा तुम्ही जरूर बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.